नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी यू एस ॲग्रीसीडचा प्रतिनिधी. आज आम्ही आलो आहे गाव वाकी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. इथं आम्ही आलो आहे बाजरीचा प्लॉट बघायला, जो की आहे यू एस कंपनीचा यू एस सत्याहत्तर अकरा. आमच्याकडे शेतकरी आहेत, शेतकरीकडून आपण अनुभव ज- जाणूया. आपलं नाव,
कैलास विलास जगताप, वाकी.
गाव, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो अठ्ठ्याण्णव झिरो पंच्याऐंशी.
हे बाजरीचं वाण तुम्हाला कसं काय वाटलं आणि कोणती व्हेरायटी आहे आपल्या शेतकरी मित्राला सांगायचं आहे.
यू एस सत्याहत्तर अकरा म्हणून व्हरायटी आहे. वाण एकदम चांगला आहे. मी दोन हजार तेवीस साली ह्या वाणाचा अनुभव घेतलेला आहे. तर दोन हजार तेवीस साली केल्यानंतर एका एकरामध्ये अं, दीड किलो बियाची पेरणी केली होती. तर त्याच्यामध्ये एका एकरामध्ये जवळपास चोवीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन मला मिळलं आणि वाण अतिशय सुंदर आहे. अं, ह्याचं कणीस एकदम घट्ट आहे आणि उत्पादनासाठी सुद्धा चांगलं आहे. आणि सतरा अं, सहाला पेरणी केलेली होती. आता बहात्तर त्र्याहत्तर दिवसाचं अं, बाजरीचं म्हणजे अं, तयार झालेलं आहे पीक.
म्हणजे दाणं सध्या भरलंय लेलं आहे, बहात्तर दिवसाचं पीक आहे.
हा.
आपण सर व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, जे की यू एस कंपनी बोलते यू एस सत्याहत्तर अकराचा वादा उत्पन्न देईल अपेक्षापेक्षा जादा, त्याच ऋतूप्रमाणे आज हे पीक दिसून येत आहे.
हम्म.
ठीक आहे.